रिसोडमध्ये क्रांतिसूर्य महात्मा फुले जयंती उत्साहात साजरी, सर्वधर्मीयांची भव्य शोभायात्रा, पोलीस बंदोबस्त कडेकोट. समाजाला एकतेचा संदेश देणारे आणि सर्वांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडणारे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती रिसोड शहरात अकरा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात भाजी बाजार येथील महात्मा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची पूजा करून करण्यात आली आहे. यानंतर भव्य शोभायात्रेला प्रारंभ झाला. यावेळी तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर, ठाणेदार रामेश्वर चव्हाण, नगर परिषद मुख्य प्रशासक सतीश शेवदा, माजी नगराध्यक्ष वसंतराव इरतकर, भगवानराव क्षीरसागर, भागवत गाभणे, किरण क्षीरसागर, सतीश इरतकर, संजय इरतकर, खंडू वस्ताद इरतकर, अरुण मगर, गजानन टोंचर, जालिंदर देवकर, अरुण क्षीरसागर, दिलीप भांदुर्गे, अशोकराव जाहीराव, दिलीप चोपडे, मंचकराव देशमुख तसेच माळी समाज व विविध धर्मीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ही शोभायात्रा भाजी बाजार येथून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सराफ लाईन, चांदणी चौक, जुनी सराफ लाईन, पंचवटी गली, जैन गली, अष्टभुजा देवी चौक, आप्पास्वामी रोड मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला हार अर्पण करून भव्य मिरवणूक भाजी बाजारपर्यंत जाऊन महात्मा फुले भाजी बाजार येथे मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. शोभायात्रेच्या मार्गावर नागरिकांनी आकर्षक रांगोळी काढून डीजेच्या तालावर थिरकत मोठ्या आनंदाने सहभाग नोंदवला. कार्यक्रम शांततेत पार पडावा यासाठी ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले, रामेश्वर नागरे, अशोक गीते, सय्यद हारून, वसंत तहकीक, कादिर पठाण, शिवचरण डोंगरे यांच्यासह पोलीस, गृहरक्षक दल व गुप्तचर विभागाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त रिसोड शहरातून निघालेल्या भव्य दिव्य मिरवणुकीदरम्यान रिसोड शहरातील सर्व धर्मियांचे, सर्व पक्षीयांचे, सर्व संघटनांचे नागरिकांसह लहान मुलं मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.